हाय फ्रेंड्स, आता आज आम्ही लावणार आहोत झेंडूच्या फुलाचे झाडं. आता चला मग, आता मला माती गोळा करावं लागणार झेंडूच्या फुलाचे झाड लावण्यास. तर मग चला, आपण माती कुठेही बघू. चला हो. हा, ही बघा, इथे माती सापडली आम्हाला. आता तर मग ही माती आम्ही याच्यामध्ये टाकणार आहोत. चला. ते झाडं आपल्याला नाही घ्यायचे. आता आम्ही एवढी माती गोळा केली आहे, हे बघू शकता, एवढं बकेट भर. आता याच्यामध्ये आम्ही हे झेंडूचे फुलाचे झाड लावणार आहोत. आता एवढी माती बाद झाली आहे, आता फक्त एवढी माती टाकते. हां, आता एवढी माती बाद झाली माझ्या अंदाजे. तर मग आता आपण झाडे लावूया. चला, झाडे लावायला तयार आहे. चला मग झाडे लावूया. मेरा झाड़ लगा के हो गया. अभी मैं आपको सारे पेड़ लगाने के बाद आपको सारे व्हिडिओ दिखाऊंगी अगले पार्ट में. आता मी सगळी झाडं लावले आहे. आता यांना थोड्या वेळात मी पाणी घालेन. चला, बाय बाय.